काय नाव?
पारुबाई पिंपळे.
पारुबाई बर, कोणतं गाव?
पिंपळे. चवणवाडी.
चव्हाणवाडी का?
हा.
बर बर बर. काय त्रास होतो तुम्हाला?
मला या पायाचा आणि खुब्याचा त्रास आहे, कमराचा त्रास आहे.
बर बर बर.
लय त्रास आहे मला, कमरा एक पाय.
बर बर बर.
हा.
कधीपासून त्रास आहे हा?
त्रास मला 6 महिने झाले, जास्त त्रास आहे.
बर बर.
हा.
मग काय उपचार केले का तुम्ही त्याच्यासाठी?
जात असते दवाखान्यात, सलानी लावते, गोळ्या औषधी घेते, 4-8 रोज बरं वाटतं, पुन्हा जशाला तसंच.
बर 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 बर.
हा.
कधीपासून त्रास आहे तुम्हाला हा?
आता हे 6 महिन्यात जास्त त्रास आहे मला.
6 महिन्यामध्ये जास्त त्रास आहे.
हो, आता ह्या 2 रोजात तर लईच झाला, उठा येणार बसा येणार.
बर.
हा.
म्हणजे कमरेचा जास्त त्रास आहे तुम्हाला?
कमरेचा आणि पायाचा.
बर बर.
मुंग्या येत्यात हाताला, पायाला.
बर बर बर.
हा.
आणि किती वर्षापासून येतोय हा?
हे 2 वर्ष झाले बघा, मुंग्या येत्यात हाताला.
2 वर्ष झाले.
हा.
तुम्हाला कोणी सांगितलं इथं?
इथं आमच्या त्या भाऊजाच्या चुलतीने सांगितलं.
बर, त्यांना फरक पडलाय का मग?
त्यांना फरक पडला, हा.
बर बर बर.
हा.
आता तुम्ही आले तर औषध घेतलं?
औषध घेतलं.
पहिल्यांदाच आलात तुम्ही?
पहिल्यांदा आजच.
बरं बरं बरं.
हा.
ठीक.
तर जशी बरं वाटायला लागलंय आता.
बर बर.
हा.
चालेल.